बघा, स्वप्न पूर्ण झालेच. आज अ, वडिलांचं बी स्वप्न असेल, आ- पुऱ्या गावाचं स्वप्न होतं, सेवन स्टार ग्रुपचं स्वप्न होतं, कौशावाल्यांचं स्वप्न होतं, आज आमच्या सोन्या ग्रुपचं स्वप्न होतं, पोरांचं स्वप्न होतं अ, आणि मित्रपरिवार असतील ते भरपूर अ, दिवशी हेच अ, चालू होतं का बैल फेऱ्याला चांगला बोलतो मग शर्तीला का ना पळत, तर शर्तीला बी पळेल. कारण मी संयमात ठेवलेला, आम्ही संयम ठेवलेला, कारण मथुर मयूरची गाडी पळत असताना ती गाडी चांगली पळते म्हणून आम्ही पण कुठेतरी संयमात होतो. राहुलदादा म्हटलेला की ही गाडी आपण शंभर टक्के पळूच, त्यांच्या शब्दाखाली आम्ही आज आज मान ठेवला. आणि आज त्याने एक शब्दावरती फक्त एक फोन केला शुभमला का दादा पण आम्हाला बैल पाहिजे, तर बोलते कधी पाहिजे बोल ना, बरं सतरा तारखेला. ते एक शब्दावरती आम्हाला तेही बैल दिला. कारण जो शून्यातून वर आणणारा माणूस एकमेव म्हणजे आम्हाला राहुल दादा आहे पहिले, त्याच्यानंतर हेमंत शेठ फुलोरे, त्याच्यानंतर मग आमचे च- चिखल्याचे विनोद शेठ गडकरी. जो जल्लोष झाला आज म्हणजे का आमचं स्वप्न होतं मथुरमध्ये पळायचं, ते स्वप्न पूर्ण झाल्यामुळे दहा पंधरा मिनिटात जो जल्लोष झाला तो एक आनंदापोटी झाला. बाकी काय नाही, काय गाडी कोणच्याशी झाली, काय विरोधात ना चीर नाही, काय नाही, फक्त एक स्वप्न पूर्ण झालं पूर्ण गावाचं. सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले असेल, त्यांचं चिंचोली ग्रुप असेल, त्यांचं सोन्या ग्रुप असेल, हे भरपूर असे दोन तीन आमची जी गावं आहेत, कौशवाले असतील, रोहित भाऊ, सर्वांचं स्वप्न होतं, ते पूर्ण झाल्यामुळे थोडासा आम्ही जल्लोष केला आज.
मित्रांनो, मी आलेला मुंबई किंग छोटा लक्ष. नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवर एक व्हिडिओसुद्धा अपलोड आहे. खूप चांगला बैल आहे आणि आज शर्यत झाली खूप चांगली, अ, लक्ष्या वर्सेस सुंदर एडुटने कारगिल ग्रुप यांचा. तर अ, त्या शर्यतीचा निकाल झाला, गुलाल भेटला आपल्या लक्षाला. आणि लक्षाचा व्हिडिओ शूट करण्यासाठी असा आलो आहे मित्रांनो मी. अ, त्यांचा एक स्वप्न होता मथुरसोबत पलायचा आणि तो स्वप्न आज पूर्ण झाला आहे. आज मथुरसोबत लक्षाचा भरपूर आपण दोन तीन फेरं बघितलेले आहेत, पण आज शर्यतीच्या त्याच्या गल्यामध्ये पळून आज गुलाल घेतला आहे. बघूया, विचारू त्यांना काय बोलतात त्यावेळी. नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज अ, गाडी झाली खूप सुंदर, अ, छोटा लक्ष्या वर्सेस एडुटणेकरांचा कारगिल ग्रुप यांचा सुंदर. आणि आज तुमच्या पायऱ्यामध्ये मथुर होता आणि कुठं ना कुठं तुमचा एक स्वप्न होता मथुरसोबत पलायचा, कारण तुम्ही मागच्या माझ्या बाईटमध्ये सांगितलं होतं की आज लक्षाचं आणि मथुरचं हे दोन तीन फेरं झालेले आहेत आणि आमची इच्छासुद्धा आहे की कधी शर्यतीमध्ये आमच्या गल्यामध्ये मथुर पलावा आणि तो स्वप्न आज पुरा झाला आहे. काय बोलाल?
बघा, गाडी झाली मैत्रीपूर्ण गाडी झाली, ते बी आपले मित्रच आहेत, विश्वनाथ दादा असतील ते आमच्या पप्पाचे चांगले मित्र आहेत. गाडी मैत्रीपूर्णच झाली, काहीच विषय ना. आणि आमचं स्वप्न होतं बऱ्याच अ, अ, वर्षापासून का तीन दोन वर्ष आली बैल फेऱ्यामध्ये आम्ही पळवायचो, चांगली गाडी पळायची. राहुल दादांना फक्त एक फोन केला चौदा तारखेची गाडी झाल्यावर की दादा आपण गाडी पिसाऱ्या पाठीला पळू, तर चालेल बोलतो गाडी पळू, काय हरकत नाही. ते एक शब्दावर आम्हाला बैल दिला, त्यांचे बी आभार व्यक्त करतोय. कारण अ, दादांनी पहिल्यापासून सपोर्ट केले आम्हाला, कारण शून्यातून जो वर आणणारा एकमेव आम्हाला माणूस असेल तो पहिले म्हणजे राहुल दादा.
त्याच्यानंतर हरण्यामध्ये बैल पळाला तेव्हा पण वर आला. त्याच्यानंतर विनोद शेडासे चिखले पनवेलचे, ते पण त्यांचाही सहकार्य असतो. ही तीन माणसं आम्हाला सल्ला देत असतात. आणि आज एक आमचं स्वप्न होतं मथुरमध्ये पालायचं, ते आज स्वप्न पूर्ण आले आणि एवढ्या बक्षीसवर आम्ही कधी नाव दिलं नाही, ते पण आज मोठं नाव दिलं आणि गावाची इच्छा होती की मथुरमध्ये पळायचा, ते सर्वांचं इच्छा पूर्ण झाली.
नाव तुम्ही दिलेला होता आणि नाव अ, कारगिल ग्रुप एडुटने अ, त्याही पकडला आणि मग अ, आज पहिल्यांदाच इतका मोठं नाव दिला होता का?
त्यांनी फिरवला होता. हो, पहिल्यांदा इतकं वाटा. मागच्या वेळी होता आमचा दोन गोंड्यावरती उसटण्यावरती दोन गोंडे दहा हजार चार बालद्यावरती नाव होता, तेव्हा आम्हाला कोण जोर नाही झाला उसटण्या पाठीवरती. त्याच्यानंतर मग आम्ही इथे नाव दिलं तीन गोंडे एक बोकड आणि चार बालद्यावरती नाव होता. आमच्या नाव टाकल्या टाकल्या त्याही फिरवला. गाडी मैत्रीपूर्ण झाली, काहीच विषय नाही, ते बी आपले मित्रच आहेत चांगले. आज विरोधात पळायला तर उद्या पेऱ्यामध्ये पळणार.
बरोबर आहे दादा. आता मगाशीच मी त्यांची बाईट घेऊन आलेलो, कारण त्यावेळी पण तुम्हाला शुभेच्छा दिल्यात. आज आपले मैत्रीचे संबंध होतात मुंबईमध्ये, तर हे संबंध कुठं ना कुठं टिकून राहावं त्याच्यासाठी तुमचं गाडा मालकांचं पण खूप खूप त्यांना योगदान असतो आणि ते बघायला सुद्धा भेटतं. याच्याबद्दल काय बोलाल?
बघा, मैत्रीपूर्ण म्हणजे असा विश्वनाथ दादा असतील ते हेडुसण्याचे, बाकी ते बऱ्याच जणांची नावं ना मला माहीत, पण ते चांगले मित्रच आहेत. राहुल असेल त्यांचा मुलगा, तो पण माझा खास मित्र आहे, कारण दहा बारा वर्षे आली माझा मित्र आहे तो, असा ओळख या क्षेत्रात. आणि जो जल्लोष झाला आज, म्हणजे का आमचं स्वप्न होतं मथुरमध्ये पळायचं, ते स्वप्न पूर्ण झाल्यामुळे दहा पंधरा मिनिटात जो जल्लोष झाला तो एक आनंदापोटी झाला. बाकी काय नाही, काय गाडी कोणच्याशी झाली, काय विरोधात ना चीर नाही, काय नाही, फक्त एक स्वप्न पूर्ण झालं पूर्ण गावाचं. सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले असेल, त्यांचं चिंचोली ग्रुप असेल, त्यांचं सोन्या ग्रुप असेल, हे भरपूर असे दोन तीन आमची जी गावं आहेत, कौशवाले असतील, रोहित भाऊ, सर्वांचं स्वप्न होतं, ते पूर्ण झाल्यामुळे थोडासा आम्ही जल्लोष केला आज.
बरोबर आहे. आणि तुम्ही जल्लोष सावरत पण होतं कुठं ना कुठं, कारण प्रेक्षकांना सांगत होतो.
हो, आम्ही सर्वांना बघा आता कसा असतो अड्ड्यामध्ये मथुर निघल्यावर तुम्हाला माहिती आहे काय क्रेज असते ती मथुरची, आणि भरपूर लोकं होती, प्रत्येकाला प्रत्येकाची तोंडा बंद करू शकत, पण हात जोडून मी विनंती केली नंतर का तुम्ही आता जो आनंद केले तो व्यक्त केले तो बस झाला, आता तुम्ही जरा गप बसा. ते सर्व पोरं गप बसली, काय विषय नाही, गाडी मैत्रीपूर्णच झाली.
बरोबर आहे दादा. आता तुम्हाला विचारेन मी या शर्यतीमध्ये अ, लक्षाला आणि मथुरला आणि जी दोन्ही गाड्या तुमच्या मांडायला तिथं थोडा त्रास होता, त्याबद्दल काय सांगाल?
आज असा होता का बैलांनी भरपूर त्रास दिला मांडायला, आणि ज्या दिवशी बैल त्रास देतो त्या दिवशी चांगलाच पळतो. आमचे केशवदादा असतील सावतचे, हे नेहमीच बैलाला धरायला असतात, कारण ते नसते तर आमचे थोडेसे मग राहुल कुंभारकर असतो, मग आज तो होता आणि राहुल कुंभारकर होता, कुलदीप होते, त्याच्यानंतर परेश आंबिवलीचा आमचा मित्र चांगलाच आहे, राजेश दादा असेल, त्यांनी लक्षाला धरलेला, आणि दिनेश दुधकर तो पण चांगला सुट्टी मेकर आहे, त्यांनी मथुरला धरलेला. आज गाडी थोडीशी झाली गडबड झाली उरीवरती, पण नंतर बैलांनी ओव्हरटेक करून चांगली गाडी केली.
आणि गाडी आधी तुमची गाडी सुटली सुट्टी वरून, त्यावेळेला गाडीला स्पीड थोडा कमी होता, त्याविषयी काय सांगाल मग?
स्पीड कमी नव्हता, फक्त काय उरीवरती थोडा गायपल झाल्यामुळे, जरा गडबड झाल्यामुळे स्पीड थोडा कमी वाटत होता. पण जो ओव्हरटॅक मारीत गेला, जसा लक्ष जसा मथुरला जसा स्पीड लागला, जसा स्पीड लागल्यानंतर जशी चरण लागली आणि गाडीने चांगला पुढे सुततच झाली गाडी, एकदम पेंडिंग निर्णय होता आणि थोड्याच अंतरात गाडी झाली.
तर निर्णय तुम्हाला अपेक्षित होता का की असा निर्णय येईल आपल्या बाजूनी?
इथं अपेक्षित होता शंभर टक्के, कारण मी जो पब्लिक बोलत होती का पेंडिंगला आहे, तर आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती लक्षाने टोन लावला असेल. आणि नंतर आल्यावरती तेच झालं, कारण चित्र असं आहे, तीन वर्ष आली बैल पळतोय, पण जेव्हा जेव्हा पेंडिंगला निर्णय झाले तेव्हा तेव्हा लक्षाने टोन लावले.
बरोबर आहे दादा. आज शर्यतीचा आज आम्ही क्रेज पण बघितला, पब्लिक पण खूप सारी होती आणि मथुरची शर्यत असल्यानंतर आज पब्लिक पाठीमध्ये उतरतोय, पण आज कुठलीही पब्लिक पाठीमध्ये नव्हती. तर कुठं ना कुठं आपल्या मुंबईमध्ये चेंजेस होत चाललेत का ते?
चेंजेस झाल्यात. आणि पिसारी फाटी अशी आहे का तिथं पाठीमध्ये उतरायचा प्रश्नच येत नाही, कारण एवढा भारी अड्डा आहे का पब्लिकला सर्वांना वरती बघण्यात चान्स भेटते, कारण खालती यायचं काही प्रश्नच येत नाही. कारण सर्वांना जसं टेज कसे घालतात, जसं स्टँड असतात, तसे एक प्रकारचा तो अड्डा आहे. आणि त्याच्यानंतर आतमध्ये कोण आला नाही. आणि क्रेजचा असा का मथुर निघल्यावरती सर्वांनाच माहीत आहे का काय पब्लिक असते काय नाही ती. पण नंतर गाडी झाल्यावर भरपूर पब्लिक होती, अर्धा तास गाडी फोटो करायला ठेवली होती. त्याच्यानंतर थोडा आम्ही बैलांना आराम म्हणजे फ्रेश होण्यासाठी बैल नेले दावणीवरती आणि नंतर फोटो काढले मी एक तास.
आणि दादा आज तुमच्या पाठीमागे इतके लोक आहेत, तर कुठं ना कुठं तुमचा छोटा लक्ष आहे हा नक्कीच येणाऱ्या कालामध्ये आम्हाला तर दिसतोय खूप चांगला काम करणार आहे. आणि जशी मथुरची फॅन फॉलोईंग आहे, हरण्याची आहे, त्याच लेवलला याची सुद्धा फॅन फॉलोईंग होताना आम्हाला दिसतोय, काय बोलाल?
ते आता बघा, प्रत्येकाचं स्वप्न असतं का आपल्या बैलाची कुठेतरी काहीतरी क्रेज निर्माण व्हावी. ती आमची क्रेज निर्माण आम्ही संयम बघा, आम्ही संयम ठेवतो, शांतता ठेवतो आणि आरामात बैल करतो. कारण आता ही जेवढी पोरं आहेत, अजून आमची भरपूर पोरं नाही तिथे, अजून सर्वजण आता दमलेत आणि कुठे गेलेत बाहेर. आता पूर्ण दिवस आमच्या बरोबर होती आणि सेवन स्टार ग्रुप पण पूर्ण येतो, पण आज ते पण दमलेत, सर्वजण कोणी आले नाही. त्याच्यानंतर कौशाचे भाऊ असतील, रोहित भाऊ असतील, सागर भाऊ असतील, हे सर्वजण असतात. आणि मित्रांनो, यो खेळ असा आहे ना का पोरांशिवाय खेळ नाही, कारण एक दोघांचा खेळ नाही. कारण जेव्हा पोरे आपल्या बैलाच्या बरोबर असतील, जेव्हा आपल्या सर्व गोष्टी करायला गरज असेल, आता मी तर जॉबवर असतो, मात्र सर्व ही मुले असतात, अजय भंडारी असतील, माझे वडील असतील, नंतर अनुराग भंडारी, राहुल कुंभारकर असेल, ओमकार भंडारी असेल, हे सर्व पोरे अजून भरपूर आहे, विशाल विशाल असतील, हे सर्व पोरे आहेत ना, एक फोन केला का कधी पण बैलाला आरामात असला, कधी फिरवायला असला, काय असला, सर्व गोष्टी करत असतात. पोरांशिवाय खेळ नाही मित्रांनो.
आणि दादा आज शुभम दादा होता आणि गौरव भाने आणि राहुल दादा नव्हता, तर कुठं कमी भासत होती का तुम्हाला?
कमी तर भासतच होती, कारण आम्ही राहुलदादाची वाट बघत होतो, काही कारणास्तव राहुलदादा नाही आले, कारण त्यांना काम निघालं. ते त्याच्यानंतर शुभम दादांना विचारला मी, नाव टाक तू, तर त्यांनी चार गोंड्यावरती नाव टाकला.
नाव होता दादांचा, पण नाही आल्यामुळे आम्ही नाव टाकला, वाट बघितली भरपूर. आणि शुभम असेल, गौरव असतील, जय पाटील असेल आणि त्याच्यानंतर बारके असेल, त्याच्यावर अक्षय मडवी असेल, हे सर्व आमचे भावासारखे सर्व आहेत. आणि कधी पण सल्ला असतो, कधी पण साथ असते, पूर्ण पूर्ण साथ त्यांची आहे, म्हणून आज आम्ही पुढे चाललोय.
बरोबर बोलला दादा. दादा, समोरच्या गाडीला खूप स्पीड होता, त्याबद्दल काय सांगाल?
सुंदर तो असा बैल आहे, तो पण सेम लक्षासारखाच बोलतो, कारण त्यालाही भरपूर स्पीड आहे. त्याच्यानंतर महेश दादा तारालीचे असतील, त्यांचा बी गरुडे आज मुंबई गाजवतोय. ती गाडी पण नंबर वनचीच गाडी होती. मात्र असं होतं का दोन्ही साईडला टप पाहिजेच गाड्या होत्या, कोणतरी सूत नेणार हेच पब्लिकचं निश्चित होतं. तेच कैलं लक्षाने फक्त सुतत नेला.
निकाल कोणाला एकाला भेटणारच होता तो आणि तो तुम्हाला भेटला.
बघा, एक आकारामध्ये दोन पेलवान उतरले का एक पेलवानला पाडला तेव्हाच कोणता तरी पेलवान जिंकणार आहे. तसा एक गाडी हरली आणि एक गाडी जिंकली, काहीच मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
मग काय सांगाल, आज सुंदर बैलाचे मालिक आहेत जे कालन साहेब आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
बघा, ती पोरं पण चांगली आहेत आमचे, तुम्हाला मी निघत पण बोललो, कारण ते संतोष दादा असतील, ते आमचे वडिलांचे खास मित्र, त्याच्यानंतर राहुल असेल माझा खास मित्र, त्याच्यानंतर भरपूर ते दुसरे पण आहेत दादा, त्यांची नावं ना मला माहीत, ते सर्व आम्ही मित्र परिवारच आहोत. आणि बघा, या क्षेत्रामध्ये आज बैल पळतोय म्हणून आपण गर्व करायचा तर ती चुकीची गोष्ट आहे. आज पळतोय उद्या पळणार नाही, यो बैलगाडा क्षेत्र आहे, आज तुझा पळेल उद्या माझा पळेल. कारण मैत्रीपूर्ण जे मैत्री संबंध आहेत ते आपल्याला लास्ट परत टिकवायचे आहेत. उद्या सकाळ असं नको व्हायला काय गालबोट लागेल असं लागेल, कारण आज जो कमिटी बनले या रायगड ठाण्यामध्ये जी कमिटी आहे, संदीप माली असेल, अविनाश पवार असेल, त्यांच्यानंतर आकाश राऊत असतील, हे सर्व अशी कमिटी आहे, एक खंबीर कमिटी आहे, म्हणून आज गालबोट कुठे लागत नाही आणि चांगल्या प्रकारे अड्डे भरतात आणि चांगल्या प्रकारे परमिशन घेऊनच अड्डे भरतात. आणि त्याच्यानंतर एकतीस तारखेला बघा, कधी ठाणे रायगडमध्ये झाला नाही, जो शक्य होणार आहे, कारण चांगली पूजा ठेवली आणि सहकार्य असतील सगळ्यांचाच, आणि आज कुस्त्या असतील, सर्व गोष्टी त्याही एक निर्माण केले, काही ठाणे रायगडचं कुठेतरी नाव वाढेल ही गोष्ट त्याही मुंबईचा कुठेतरी नाव काढतील कोण, ही गोष्ट त्यांनी निर्माण केली, ही चांगली गोष्ट आहे, चांगली संकल्पना अशीच करत राहू दे.
बरोबर बोलला दादा. एक स्वप्न आज पुरा झालं आहे तुमचा मथुरसोबत पलायचा. शेवटला जाता जाता मी विचारेन तरी पण तुम्हाला, तर कसं बघता अजून पुढं मग तुम्ही?
बघा, स्वप्न पूर्ण झालेच. आज वडिलांचं बी स्वप्न असेल, पुऱ्या गावाचं स्वप्न होतं, सेवन स्टार ग्रुपचं स्वप्न होतं, कौशावाल्यांचं स्वप्न होतं, आज आमच्या सोन्या ग्रुपचं स्वप्न होतं, पोरांचं स्वप्न होतं आणि मित्रपरिवार असतील ते भरपूर दिवशी हेच चालू होतं का बैल फेऱ्याला चांगला बोलतो मग शर्तीला का ना पळत, ते शर्तीला बी पळेल, कारण मी संयमात ठेवलेला, आम्ही संयम ठेवलेला, कारण मथुर मयूरची गाडी पळत असताना ती गाडी चांगली पळते म्हणून आम्ही पण कुठेतरी संयमात होतो. राहुलदादा म्हटलेला की ही गाडी आपण शंभर टक्के पळूच, त्यांच्या शब्दाखाली आम्ही आज आज मान ठेवला. आणि आज त्याने एक शब्दावरती फक्त एक फोन केला शुभमला का दादा पण आम्हाला बैल पाहिजे, तर बोलते कधी पाहिजे बोल ना, बरं सतरा तारखेला, ते एक शब्दावरती आम्हाला तेही बैल दिला. कारण जो शून्यातून वर आणणारा माणूस एकमेव म्हणजे आम्हाला राहुल दादा आहे पहिले, त्याच्यानंतर हेमंत शेठ फुलोरे, त्याच्यानंतर मग आमचे चिखल्याचे विनोद शेठ गडकरी.
तो मागच्या वेळी बी आम्ही पुष्पा बोलवला होता दामशे शेटचा आणि आमचा अं, लक्ष होता अं, तेव्हा पण चांगली गाडी झाली तिने अशीच स्वतःच गाडी झाली होती, घसूनच गाडी आली होती, तेव्हा बी लक्षाने टोन लावलेली.
बरोबर आहे दादा. आज अ, सर्वांचा तुम्हाला सपोर्ट भेटतो गावकऱ्यांचा. विशेष म्हणजे आज अ, शर्यतींच्या अड्ड्यामध्ये गेल्यानंतर लक्ष जाऊन खूप सारे फॅन बनले आहेत. तर आता कसं सगळं बघता तुम्ही? कारण आता पुढे जाऊन तर तुमचा लक्ष खूप मोठा होणार आहे आणि काय लक्ष तुमचा हा मोठ्या पायऱ्यामध्येच आणि गरिबाच्या पायऱ्यामध्ये, या दोन्ही पायऱ्यामध्ये बघायला भेटेल का आम्हाला?
शंभर टक्के. बघा, ज्याचा पलतो ना तो गरिबाचा पण असला तरी आम्ही गरिबाला पण देऊ, कारण आम्ही बी स्वतः बी गरीबच आहोत, का आम्ही काही श्रीमंत नाही. पण ज्याचा पलेल त्याला बैल शंभर टक्के देऊ, कारण जो आपल्या बैलाची रेंज असेल, ज्या प त्या बैलाची पलाची आपल्या बैलासाठी, तर मग आम्ही शंभर टक्के बैल देऊ. असं काही नाही का पैसे आले. आज आम्ही सर्वांना बैल पलवला, अं, का ज्याचा पलतोय तो आम्ही चांगलाच बैल पलतोय त्या बैल टाकतोय आणि गरिबांनी पण आम्हाला बैल मागितला तरी आम्ही शंभर टक्के देणार, कारण आम्ही जो शून्यातून वर आलोय ते आम्ही संघर्ष करत आलोय ना, जय जय आम्हाला पहिले बैल दिलेत त्यांना आम्ही शंभर टक्के कालरात्रीतून बैल देऊ.
बरोबर आहे दादा. जाता जाता तुम्हाला खूप खूप अभिनंदन, कारण गुलाल तर तुमची भरपूरच झाल्यात, पण आज विशेष हा गुलाल असा होता की मथुरसोबत गुलाल झाला, त्याच्यासाठी तुम्हाला खूप अभिनंदन.
धन्यवाद तुमचे पण. आमच्या घरी तुम्ही का वेल करून आले, कारण रात्रीचे तर कोण आला नाही, पण तुम्ही वेल करून आले, तुमच्या मुले आज बैल पुढे चालले. कारण बघा, सोशल मीडियावर जो गरिबाचा बैल असतो तो क- कदाचित मागे असतो, पण सोशल मीडियामुळं.
आता लक्षाला बघितलं आम्ही, लक्षाला तुम्ही शून्यातून घडवलं आहे आणि शून्यातून घडवताना तुम्हाला तर खूप सारे पैरे लागले असतील, तर आतापर्यंत कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये लक्ष तुमचा पळालेला आहे?
पहिले सुरुवातीला बघा आदातमध्ये चेतक असेल तो मैदान गाजीत होता आडवलीचा, अं, अजय दादांचा. त्याच्यानंतर अं, इथला ते आपला राजा असेल. त्याच्यानंतर आता आम्हाला मागच्या वर्षी रुद्रा कोलवाडीचा, त्याच्यामध्ये आम्ही तीन गुलाल घेतले, प्रजित भोईर, प्रणय भोईर असतील. अं, हे आई आम्हाला खूप सहकार्य केला. जेव्हा बैल कोण देत नव्हता गेल्या वर्षी, तेव्हा सुरुवातीला सव्वीस जानेवारीपासून आम्ही सुरुवात केली. त्या बैलांनी एवढी आम्हाला साथ दिली ना का टॉपमध्ये आणायला त्याच बैलांनी आम्हाला सहकार्य केलं, कारण अं, चांगले चांगले पेरे त्याच्यानंतर भेटत गेले, पण त्या बैलांनी आम्हाला वरती आणलं, लगातार तीन गुलाल घेतले. पण आज काही कारणास्तव एक दुःख घटना आहे का तो बैल आपल्यामध्ये नाही, कारण पोवायला नेला होता बैल, त्याच्यानंतर अं, थोडं काही कारणास्तव बैल बुडला आणि वाढला. आज रुद्र आमच्यामध्ये नाही, ते आम्हाला एक खंत आहे त्याची, कारण तो आमच्यामध्ये आज पाहिजे होता. तुमचे तुमचे तुम्ही आले, तुमचे आभार व्यक्त करतो, कारण अं, तुम्ही जर बैल दाखवता त्याच्यामुळे आज बैलाचा कुठेतरी क्रेज निर्माण झाला का बैल कुठेतरी गरिबाचा बैल पण पुढे चालले, हे कुठेतरी पब्लिकला दाखवून दिलं. आज अं, तेच आमचं स्वप्न होतं मथुरमध्ये पळायचं, ते पण पूर्ण झालं. आज अं, रायगड ठाण्यामध्ये असा कुठला टॉपचा बैल राहिला नाही का तो लक्षामध्ये पडला नाही.
बरोबर बोलला दादा. आता तुम्हाला एक या विचार मी फाटी विषय, अ, पिसारवी फाटीचा नियोजन पण खूप चांगला बघायला भेटला आज, काय सांगाल त्याविषयी?
सरे पाटीचं नियोजन चांगला बघायला भेटलं आणि गणपती बाप्पा
मी जस्ट आता बघितली, तुम्ही बाईट घेतली छोट्या लक्षाची. एक चांगला बैल आहे आणि आज त्या नंदीने एक चांगला एक गुलालसुद्धा घेतला आहे मथुरसोबत मिळून. तर त्यांची एक इच्छा होती, एक स्वप्न होता, तो झाला आहे पूर्ण. आणि ही बैला कुठं ना कुठं आपल्याला पुढे जाताना नक्कीच दिसतील पुढच्या फ्युचरमध्ये. तर चांगल्या चांगल्या म्हणजे एक हा शेवटचा व्हिडिओ मी असा एंट्रो करतो की आज आपले सोशल मीडियावर जे पण काही चालले कमेंटद्वारे, तर कुठल्याच बैलाला असं तुम्ही निगेटिव्ह कमेंट करू नका, जेणेकरता कुठल्या बैलाचे जे हे असतात, स्वप्न असतात, ते थांबून जातात. तरच प्रत्येक बैलावर प्रेम करा. तुमचा जो पण आवडता बैल असेल त्याच्यावर प्रेम करा. कुठल्याच बैलावर निगेटिव्ह कमेंट करू नका, कुठल्या गाडा मालकावर पण नका करू. तरी एक रिक्वेस्ट असेल तुम्हाला. तर चला आता मी थांबवतो हा व्हिडिओ आणि खूप चांगली मुलाखत दिली दादानी, त्यांचं खूप खूप धन्यवाद.